चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर पूस नदीत कोसळले, क्रेनच्या सहाय्याने काढले बाहेर. आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर पूस नदीत कोसळल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास अमरावती पासिंग असलेले पुसद येथील वाहन पॉईंटवरील वाढवे नामक व्यक्तीचे असलेले एम एच सत्तावीस बी व्ही सत्तावन्न साठ हे वाहन चक्क पूस नदीमध्ये गेले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर पूस नदीमध्ये कोसळल्याची माहिती पसरताच सर्वांनी एकच गर्दी केली. घटनास्थळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच वाहतूक विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी दाखल झाले. वाहन एवढे खाली गेले होते की त्यास काढण्यासाठी चक्क क्रेन बोलवावी लागली. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नांनंतर चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर बाहेर काढण्यात यश आले. सदर वाहन पूस नदीत गेले कसे हे अद्याप अस्पष्ट आहे. सांगणाऱ्यांच्या मते चारचाकी वाहन चालकाचा वाहनाच्या ब्रेकवर पाय पडण्याऐवजी ॲक्सिलेटरवर पाय पडल्यामुळे सदर चारचाकी वाहन अतिवेगाने पूस नदीत गेले असावे असे बोलले जात आहे. परंतु या घटनेचे मूळ कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहनाचे नुकसान झाले आहे.